कलमठ गुरववाडी,
गुरववाडी गावलेवाडीच्या मध्यावर.
हा गुरववाडी कलमठ गुरववाडी गावडेवाडीच्या मध्यभागी असं ते कणकवली शहरात असं आहे.
मध्यावर.
आणि ह्या भोंग्यांमुळाच की नाही सध्या नारळ महाग झाले असत. हे भोंगे संपूर्णपणे नारळाची झाडं नष्ट करतात. कोलमी भात करूया म्हणता आबू. आशीर्वाद चांगले राहून दे.
हो हो, निश्चित राहणार.
आम्ही एवढे वर्ष जगतो तर काय माहिती. मी आता बसलो असं आहे कणकवली शहरात, कलमठ गुरववाडी,
गुरववाडी गावलेवाडीच्या मध्यावर.
हा गुरववाडी कलमठ गुरववाडी गावडेवाडीच्या मध्यभागी असं आहे, हनुमान मंदिराच्या मागे, म्हणजे कणकवली शहरात असं आहे.
मध्यावर.
एक फणसाचं झाड होता, आता संपूर्णपणे दुसऱ्याच्या परड्यात गेलेला होता आणि समोरच्या मालकाची तक्रार होती की फांदी वगैरे घरावर पडाची शक्यता होती, कारण संपूर्णपणे कललेलाच होता. त्याच्या आम्ही फांदिया मारलो आणि त्याचो व्हिडिओ करूक गावलो नाही, कारण कॅमेरामॅन आपल्याकडे कोण नाही होतो. आणि त्याच्याच बाजूक एक नारळा झाड असा आणि सुपाऱ्याचा झाड असा, असा म्हणण्यापेक्षा होता म्हणा होया, कारण दगावलेला असा संपूर्णपणे. दोनही नारळाची झाडा नाही, नारळाचा नाही, सुपाऱ्याचा एक झाड आणि नारळाचं झाड वरसून सुकलेला असा, म्हणजे त्याका सावळाच नाही असत. आणि एक रतांब्याचा झाड असा, त्याचा वरसून आम्ही एक तुकडो पाडलो, कारण भरपूर उंच गेलेला होता. तापण आज ना उद्या वरसून मोडाची शक्यता होता वादळी वाऱ्यामुळं. आणि तो एक नारळ झाड असा ना, त्याच्यात भोंग्यांचे अळ्या असण्याची दाट शक्यता असा. जर भोंगे जर आपल्या गावले ना तर मालकांका पण दाखवूक होती आणि जे कोण व्हिडिओ बघतील त्यांका पण समजत की अशी जर नारळ झाडं ठेवली तर त्याच्यात सोंड्या भोंग्याची किंवा गेंड्या भोंग्यांच्या अळ्यांची पैदास होता. कारण त्या दिवशी आम्ही आमच्या गोठणे सडेवारीवर अशाच पद्धतीचे एक नारळ झाड होता, त्याच्यावर पासष्ट सोंड्या भोंग्यांचे अळे काढलो. पासष्ट सोंडे भोंगे जर प्रौढ होते आणि प्रजनन करते तर त्यांचे अळे किती झाले असते याचा विचार करा. आणि व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की जेणेकरून कोण बघतील त्यांनी थोडाफार याच्यातून माहिती घ्यावी, पण प्रत्येकाक या शक्य नसता, कारण अशी जर झाडं सुकली की नाही, कारण त्या तोडणं पण थोडाफार कठीण काम असतं. प्रत्येकाकडे काय हत्यारं अशी नसतात, मशीन वगैरे, त्याच्यामुळे अशी झाडं रवतात. आणि समोरचा व्यक्ती काय म्हणता, आता त्या झाड जगावलेला असा, तोडण्यात काय अर्थ नाही. पण अशा सुक्या झाडातच भोंगे आपली अळी घालतात, प्रजनन करतात आणि जी अळी असतात ती अशा नारळ झाडात असतात आणि ते जे अळे असतात ते कुठचोही पक्षी खाऊ शकत नाही एवढे ते खोलपर्यंत असतात, त्याच्यामुळं ते जगतात आणि प्रौढ होतात आणि मग ते त्यांका पंख वगैरे फुटतात आणि मग ते एका नारळा झाडावरसून दुसऱ्या नारळाच्या झाडावर जातात आणि संपूर्ण नारळाच्या झाडाची वाट लावतात आणि अशा पद्धतीत ते नारळाचा झाड नष्ट करतात. सोंडो भंगो आणि गेंडो भंगो उपाययोजना कायमस्वरूपी असे कायच नाही असत. एक म्हणजे लक्ष ठेवणे नारळ झाडाच्या सुईवर आणि दुसरा म्हणजे कीटकनाशक घालणे आणि तिसरा उपाय म्हणजे जर अशा पद्धतीत नारळ झाड सुकला असत तर त्याका लवकरात लवकर जमीनदोस्त करणे आणि जाळून टाकणे. तर बघूया आता आपल्या त्याच्यात अळे गावतात काय. चला नारळाचं झाड तोडून बघूया तर अळे गावतात काय. चलो तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.
आता आता
होय डबी घेऊन ये. हे बघा हे आमका भेटलेले असत.
आणि वर
हे बघा मला घ्या डबी घेऊन या, बरणी बरणी घेऊन या. बघा चावत नाही हे.
चावत ना नाही.
आता हे एवढे जरी होते ना तरी ते प्रौढ होऊन की नाही प्रजनन म्हणजे दुसऱ्या नारळाच्या झाडात जाणं असते. हो बघा हो बघा हो बघा ह्यो गेंडो मंगो, हो बघ हो बघ ह्यो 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 प्रौढ मंगो, ह्यो गेंडो मंगो.
काय हा हय तो खरो हय तो रांडो तो खाता ना तो.
हा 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 ह्याच्यात वसतले.
हे घ्या, याच्यात ठेवा.
हे हो बघा ह्यो गेंडो भंगो असा चालू ना, ह्यो गेंडो भंगो.
हा
हे बघा हयसर एका शिंग असा. हे बघा केवढी अळी आहे ती बघा ही. हे असे यांचा कामच असता या.
हे असं ठेवणं पडल्या तरी वाईट नाही, असं हे ठेवणंही वाईट, बाकीच्या हेंका लागा
हा
हय मार
शकता.
हे म्हणजे लागा शकता म्हणजे हे परत आता तयार होतले ते, यांका पंख फुटतले, ह्याच्यात वसतले.
नाही, एकच आहे.
इकडे बघ,
नाही, ह्याच्यात काय ह्याच्या ह्याच्यात असलेच.
त्याका बघा काय बघ.
कोका. हा खोका, पण हितून काय नाही. आपट असो.
नाही नाही काय नाही, त्यात काय नाही.
अशी कोणती पपटाची ढोल.
हे बघा एवढे आमका ह्याच्यात भोंगे गावलेले असत आणि हे ह्या गेंड्या भोंगाचे अळी असत सगळे. हो गेंडो भोंगो असा तीन सहा सात आठ असत, सात अळे असत आणि एक प्रौढ असा. हे नारळा झाडाची संपूर्णपणे वाट लावतात. मुळात काय नसतले तरी पण आपण कापूया आणि नंतर मालक बघूया काय म्हणतात त्याने. याच्यावर उपाययोजना कायच नाही. हा ह्याच्यात बघूया असत काय. हा नाही मुळात काय नाही.
नाही, मुळात काय जात.
काय दिल्याशिवाय होती काय तुका?
हा
मुळात काय नाही. सध्या नारळ महाग झाले असत. हे भोंगे संपूर्णपणे नारळाची झाडं नष्ट करतात. त्याच्याच मुळा नारळ महाग झाले असत या भोंग्यांमुळा. या नारळाचा झाड आम्ही मेलेला नाही तोडतो ना तर ते पुरवडं होणं असते आणि त्यांका पंख फुटान ते उडणं असते आणि इतर नारळांच्या झाडाच्या जावणं असते आणि सुये खाणं असते. आणि हे जे भोंगे असतात ना ते पक्ष्यांका पण सहसा खाऊक गावत नाही, तर इतर पक्षी हे भोंगे खातात. आता आणि उपाययोजना याच्यावर कायमस्वरूपी अशी काहीच नाही. एकतर लक्ष ठेवणे, सुई जर खाली पडली तर कीटकनाशक घालणे आणि जर भोंग्याने सुई खाऊन जर नारळ झाड जर नष्ट झालेला असत तर अशा पद्धतीत ठेवणं चुकीचं असा. किती वर्ष झाली मरण का?
झाली पाच सहा वर्ष.
मग त्याच्यावर ते किती वेळा पैदास करून निघान गेले असती कोणाक माहिती. कारण हे अशाच पद्धतीत आपली पैदास करतात आणि भरपूर नारळांच्या झाडांची वाट लावतात. आणि बऱ्याच ठिकाणी या भोंग्यांनी नारळाची झाडांच्या सुई खालेली असत. भरपूर मोठी समस्या असा. कायमस्वरूपी उपाययोजना काही नाही त्याच्यावर. तर आता काम आमचा झालेला असा. भोंगे आमका गावलेले असत. अबू अकडे घेऊन ये बघूया. आई बस हातात घेते.
हो, हातात नाही.
आमच्याबरोबर आज आबू वाटले असत. काय करूया सांग?
या होय फ्राय करूया, बायको देत फ्राय करून.
हा हा हा.
हा काय सांग काय ता
द्या.
घरासून बाहेर काढेल.
हे आम्ही खात नाही ना, आम्ही खात नाही रे.
खाऊया. अरे खाऊया मस्त की चिंगळा असत ती.
हो.
कोळमी भात करूया, कोलमी भात करूया म्हणता आबू.
हां चालात.
मस्त आहे की शंभर रुपयाचा वाटवा.
होय.
हा आबू म्हणता तो कोळमी भात मस्त की करूया आणि लगावूया, बिर्याणी करूया, कोळम्यांची बिर्याणी करूया म्हणता.
होय तर. डोळ्यात पातळी.
तुमचा म्हणणं काय?
नाही, तोडून त्याची विल्हेवाट लावणे हे एकच पर्याय.
ज्यावेळी नारळाचा म्हणजे सुई जेव्हा मारता की नाही नारळाचं झाड जेव्हा <laughs> संपूर्णपणे नष्ट होता, अशा अवस्थेत अगर नारळाचं झाड ठेवूचाच नाही, कारण हे प्रजनन करून जायच राहतले, परत पुन्हा प्रजनन करू कसे येतले, कारण ह्याच्या आतमध्ये जे सहसा पक्षी जावतो ना ह्याच्यात, हा एवढे खाली असतं ते.
लावतो नाही त्याची तातडीने त्याची विल्हेवाट लावतो.
तातडीन विल्हेवाट लावायची ह्यो एकच मार्ग असा, आणि व्यवस्थित नारळ झाडाच्या सुयेवर लक्ष ठेवणं ह्यो एकच मार्ग असा. आता काय करूया, दक्षिणा घेऊन घरात जाऊया.
हो.
मालकांचा म्हणणं काय आता बघूया, आणि आपले दक्षिणा घेऊन ते आता नेऊया घरात म्हणतो ना.
हे काय करतं? शे हो.
ह्या मस्त आहे की कोळमे भात करूया, काहीतरी करूया त्यांना.
हे मग शेणाचं असतात ना रे.
चला मग दक्षिणा घेऊन दक्षिणा घेऊन घरात जाऊया. चला
मी सुहास वामन गोगटे, कलमठ गावडेवाडीमध्ये राहतो. आमचं इथं कंपाऊंड आहे, आणखी कंपाऊंडाच्या बाजूला आमच्या शेजारीसुद्धा आहेत. ते फणसाचं झाड आणि त्याच्या फांद्या, त्यांच मोठंसं थोडंसं वादळ झालं असतं तर त्या फांद्या आणखी ते फणसाचं झाडही सगळं संपूर्ण त्यांच्या घरावर जाणार होतं. ते आम्ही काळजीमध्ये होतो. ही जी ही माणसं पाठवलेली आहेत त्यांनी ते व्यवस्थित त्याच्या फांद्या उतरून आम्हाला दिल्या. आणखी कुठच्याही प्रकारचं आमचं त्यांनी नुकसान काही केलेलं नाही. त्याच्यामध्ये ते कसबी लोक आहेत. तसंच बाजूला एक गेल्या वर्षी मेलेला माड होता, त्याच्यात भुंगे झालेले होते. ते भुंगेसुद्धा त्यांनी काढले, आणखी ते नमुन्यासाठी त्यांनी आपल्याबरोबर ते घेतलेले आहेत. नाही ते भुंगेसुद्धा आणखी काही नुकसान करणार होते. तसंच एक रतांबीचं झाड फार उंच वाढलेलं होतं, आणखी ते काही दिवसांनी आम्हाला त्रास देणार होतं. त्याच्यामुळे ते सगळं झाड तू न तोडता आम्ही अर्ध्यावरून त्यांच्याकडून तोडून घेतलं. की ही माणसं अतिशय कोऑपरेटिव्ह आहेत आणखी कसबी आहेत, ह्याची त्याच्याबद्दल मी त्यांना सर्वांच्या मार्फत धन्यवाद देतो.
चला, धन्यवाद. आशीर्वाद चांगले राहू दे.
हो हो, निश्चित राहणार.
आम्ही एवढे वर्ष जगतो तर काय माहिती.
हां हां.
चला धन्यवाद.